नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 6:30 झालेत आणि आपण आलोय खाडीवरती फिशिंगसाठी. तर पाणी बरंच आटलंय, लो टाईडला थोडासा वेळ आहे अजून, पाणी थोडंसं डार्क आहे, तर क्लिअर नाही एकदम. तर बघूया काय लागतंय का, कास्टिंग करून लगेच सेटअप लावतो, फिशिंगला सुरुवात करूया. परवा आलो होतो ना, त्या दिवशी खूप पाणी होतं, वरपर्यंत पाणी होतं एकदम. आज पाणी बरंच कमी आहे हे बघा, आणि अजून कमी होईल तासाभराने. फक्त पाणी ना थोडंसं असं गडूळ आहे, तर ते चालून जाईल एवढं, एकदम पण गडूळ नाही, मस्त आहे. तर बघूया काय कॅच होतो काय. चला, तिकडे सेटअप लावला आहे, पिंकवाला रबर लावला एक, बघूया मारून. पाऊस यायला नको फक्त, मध्ये मध्ये पाऊस येतो हा, पण जातो लगेचच, थांबत नाही. कासवाला बघा वरती बघा, अगोदर जास्त स्ट्राईक ना इकडे व्हायच्या, पण आता इकडे स्ट्राईक होत नाही क्वचित. मित्रांनो, लागला मासा, काय माहित नाही, बघूया, तांबूशी असेल. अरे रे, जिताडा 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 मित्रांनो, छोटा जिताडा आहे. मस्त मस्त, चांगली साईज आहे. अरे बाबा, लागला बाबा जिताडा, चांगली साईज आहे, मोठा आहे मस्तपैकी.
का नाही, बराच वेळ कास्टिंग केली आल्यापासून, जवळजवळ 1-1.5 तास व्हायला आला, काहीच रिझल्ट नव्हता, अजिबात स्ट्राईक नव्हती. आणि आत्ता स्ट्राईक झाली मस्तपैकी. छोटी कानाई लागली, एक छोटा जिताडा लागला, म्हणजे चांगली साईज आहे, पण परवा लागला ना त्याच्यापेक्षा मोठा आहे, जवळजवळ 1 किलोच्या वरचा आहे पीस, मस्त आहे पण मजबूत साईज आहे. थांब रे बंटा, काय फडफडतोय बघा, काय करतोय बघा. हा बघा, व्हाईट शेड आहे त्याच्यावरती लागला, ह्याला लागला, व्हाईट शेड आहे, पर्ल व्हाईट. आणि जिगेड होममेड आहे, 21 ग्रॅमचा, घरी बनवलेला, 5/0 हुक आहे. तर बराच वेळ कास्टिंग केली सगळीकडे फिरून, पण काय स्ट्राईक नव्हती. आणि आता पाऊस आला थोडासा, तर पाऊस घालवला आणि इकडे कास्टिंग केली तर लगेचच पकडला, तेवढ्यातच आला होता कुठेतरी. <laughs> मस्त सकाळच्या येऊन एक मासा सापडला मस्तपैकी, भारी. शेट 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 मित्रांनो, स्ट्राईक मिस झाली, मारून गेला, मारून गेला. म्हणजे हा बघा रबर ओढला मागे अक्षरशः. हा बघा विषय काय केलाय पावसाने, पूर्ण जाम केलाय आता, आता लगेच जाणार नाही मला वाटतं, काळोख काळोख करून टाकलाय. आणि रेनकोट नाही आणलाय, छत्री आणली मी. मध्ये मध्ये येतो पाऊस सरीवरती, साधारण 5 मिनिटं पडतो जास्तीत जास्त, पण आला ना तर मोठा येतो एकदम, म्हणजे पूर्ण भिजवून टाकेल लगेचच असा येतो. बघूया अजून 10-1 मिनिटं, कारण आता पाणी पण कमी झालंय, तर आता स्ट्राईक होण्याचा चान्स आहे बराच. आपण आलो ना तेव्हा बरंच पाणी होतं, लो टाईड व्हायची होती, तर आता लो टाईड झाली आहे ऑलमोस्ट, तर आता टाईट टर्न होईल थोड्या वेळाने. तर मित्रांनो 8:30 झालेत आणि फिशिंग थांबवले. बऱ्याच दिवसानंतर सकाळीच फिशिंगला आलेलो, परवा पण संध्याकाळी आलो, त्या दिवशी एक छोटा जिताडा पकडलेला, छोटी कानाई पकडलेली. आणि आता पण मस्तपैकी एक छोटा जिताडा लागला आहे, छोटा म्हणजे चांगल्या साईजचा आहे, पण 1-1.5 किलोचा आहे जवळजवळ, मोठी साईज आहे तरी. तर आता ना तांबोशीची स्ट्राईक नाही आहे मला वाटतं, अगोदर लागला ना तेव्हा मी बोललो तांबोशीच असेल कदाचित, पण जवळ येऊन बघतो तर जिताडा निघाला आणि हुक चांगला झालेला, डबल हुक झालेला दोन्ही साईडने.
तर चला आता कल्टी मारूया, भेटू परत उद्या सकाळी वगैरे. मित्रांनो काल आपण कानाई पकडली एक सकाळीच आपल्या खाडीवर. तर आज देवगडला आलोय, देवगड जेट्टीवरून थोडीशी फिशिंग करूया पुढच्या, बघूया काय नाही काय लागतं काय. असंच टाइमपास करायचं आपल्याला. जवळजवळ आपल्याकडे 3 तास तर आहेत, 3-4 तास आहेत. हे आहे देवगड बंदर. तर काल बरीच मंडळी फिशिंग करत होती इकडे, आज कोण पण नाही. तर येतील नंतर नंतर, सध्या तरी कोण आलं नाही. पाणी गडूळ आहे पूर्ण. तर पावसात ना बरीच मंडळी इकडे फिशिंग करते, बरीच. उन्हाळ्यात कोण नसतं जास्त, पण पावसाळ्यात फिशिंग खूप चालते इकडे. आणि समोर बघताय होडी, असं वाटतं कधी कधी लाटात जाते, गायब होते. बघा ती बघा <laughs> दिसायचीच बंद होते. खूप लाट आहेत आज, आई शपथ, एवढी मोठी लाटा लाटा जातात तिथे आणि त्याच्यातच ते जाळी वगैरे टाकतात. तर हा खाडीचा भाग आहे, इकडे पावसाळ्यात फिशिंग चालते, फक्त नेट फिशिंग. तर बघूया, बेटसाठी थोडीशी कोळंबी आणि बांगड्या आणले, सेटअप लावतो आणि गरवूक सुरुवात करूया, बघूया काय लागते. तर इकडे ना 2 सेटअप रेडी केलेत. एक हँडलाईनला हा बघा, तर ह्याला मोठा हुक लावलाय, तर ह्याला बांगडा लावूया आणि गरी टाकून ठेवूया. एकदम पण मोठा पीस नको जास्त. तर ही गरी ना टाकून ठेवूया, बघूया कोणी उचलला तर उचलला. हा बघा, या हा आपला दुसरा सेटअप आहे. छोटे हुक आहेत हे बघा, ह्याला कोळंबी लावूया, छोटे मासे बघूया. तर शेतकं, छोटी कोकर अशा गोष्टी लागू शकतात त्याला, छोटे छोटे फिंगर मार्क. चला बघूया बाईट आहे काय. वेट पण छोटं लावलंय.
तिकडे पण कोणतरी गरवतंय. मित्रांनो सुसाट पाऊस आला, सुसाट पाऊस आला हा बघा. तर मासा तर अजून एक पण नाही लागलाय छोटा. आणि ही मंडळी एवढ्या वाऱ्या पावसात बघा जाळं पालवते, जाळं टाकलं होतं ना ते काढते, चेक करते. एवढा पाऊस आहे, वारं पण खूप आहे. तरी इकडे ना पावसात तुम्ही थांबू नाही शकत, पूर्ण पाणी मारते आतमध्ये, कारण इकडून हवा येते, मोकळा भाग आहे, पूर्ण इकडपर्यंत पाणी मारतं. मी इकडेच राहिलो, बाकीची मंडळी कल्टी मारली वरती ऑफिसमध्ये. तर अजून पण मंडळी आली आहे गरवायला बरीच. चला मरणाचा पाऊस पडलो मित्रांनो, मरणाचा पाऊस पडलो, गेलो आता. सगळं भिजवलं असेल रीळ वगैरे. बॅग घेतली होती, एक घरी टाकलेली आहे, त्याला पण कोण खाल्ला नाही अजून तरी. ही मंडळी पण आली आहे गरवूक, इकडे घरी टाकलेली आपली. बांगडो खाल्ला नसेल त्याचो माका वाटतं आता. मित्रांनो पहिला मासा लागला, कोकर लागली छोटी. ही बघा, ही छोटी ट्रिवेली बाईट करते, एकदम छोटी आहे बघा. तर हिला ना लाईव्ह बेट म्हणून आता यूज करणार. तरी सगळी मंडळी ना छोटे छोटे मासे जिवंतच लावते. हा बघा मोठा गळ आहे, 7 नंबर आहे वाटतो ना, तो पाठीला लावायचा लाईव्ह बेट. गोबरा तांबूशी वगैरे असेल ना, कोकर वगैरे मोठा, तर ओढतो. बरीच मंडळी आता ही बघा, तिकडे पण काका आहेत. ही बघा अजून एक लागली छोटी कोकर.
मोठा काय?
<laughs> बारके काढून मोठं पकडू तो.
बाहेर.
पाणी थोडंसं क्लिअर पाहिजे होतं, मग सबकी मारली असती. एकदम गडूळ आहे, लगेच बाईट करतात, छोटे आहेत पण.
लागला लागला लागला, दोन लागले, दोन.
हे बघ, दोन लागले.
<laughs>
ते खालती होते.
हे बघा, एक फिंगर मार्ग आहे, एक शेतूक आहे, शेतूक आहे.
मस्त.
ठीक, डबल हुकअप फिंगर मार्ग लागला चांगला साधारण, आणि शेतूक लागलाय, बांगड्याला लागला. हा बघा काय लागला, कापटा गावला, कापटा बारका. हा बघा असा छोटा मासा लागला ना की गरीला लावायचा आणि टाकून ठेवायची. तो कापटा पण लावलाय जिवंत, ते आता ती पण घरी टाकून ठेवतो तिकडे. हा बघा अजून एक फिंगर मार्क लागला,
हे लासो एकाच गावचोच रे.
सेम साईज आहे मगाचीच. आणि हे लावतात, हे लागतात बांगड्यावर. चला मित्रांनो, 1 वाजला. बांगड्याला ना स्ट्राईक होती माशांची, पण बांगड्या पण जास्त काही घेतले नव्हते, दोनच होते. ते मोठ्या घरी लावून एकतर संपवला एक बांगडा, आणि एका बांगड्यावरती पकडले. एक गोबरा लागलेला चांगला साधारण, पण कॅमेरा चालू करायच्या नादात ना तो सुटला. एकदम छोटी गरी होती आणि गोबरा होता थोडासा मोठा, तर हुक नाही झालेला प्रॉपर. तर चला आता कल्टी मारूया. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.